जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमध्ये पाथरी शहरातील रस्त्यावर एल ई डीची कामे मंजूर करण्यात आली होती. या कामांतर्गत दोन कोटी सत्याऐंशी लाखाची बिले उचलण्यात आली. यामध्ये मोठी अफरातफर झाली असून नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम यांनी भ्रष्टाचार केला आहे, असा आरोप विधान परिषद माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी केला. मुख्याधिकारी यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी पाथरीमध्ये उपोषण देखील सुरू आहे आणि त्यामुळे या प्रकरणाची दखल घेऊन मुख्याधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी केली आहे.
मी कलेक्टर साहेबापाशी एक निवेदन घेऊन आलेलो आहे. निवेदनचा मुद्दा असा आहे की पाथरी शहरामध्ये खूप मोठा एक तीन कोटी रुपयाच्या लाईटचे स्ट्रीट लाईट पोलचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे आणि काम न करता तीन कोटी रुपयाचे बिल जे आहे संबंधित गुत्तेदाराला तात्कालीन मुख्याधिकारी तुकाराम कदम व त्यांच्यासोबत नगरपालिकेचे काय कर्मचारी यांनी संगनमत करून तीन कोटी रुपयाचा घोटाळा पाथरी शहरामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. त्या निवेदन आम्ही कलेक्टर साहेबाला दिलेलं आहे आणि पाथरी शहरामध्ये हमीद खान नगर परिषद समोर उपोषण त्या ठिकाणी करतायत. तर त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबाला बोललो आणि कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की जे कोणी दोषी असेल त्याच्यावर नक्की ते कारवाई करतील. नाही झालं तर उपोषणच्या माग आमच्याकडे मो मोकळं आहे ना, आम्ही उप उपोषण आमचे सुरू आहेत. कारवाई समजा उद्या त्यांनी जर नाही केली तर आमच्या उपोषणाच्या माग लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू, उपोषण करू. आम्ही ते कायदेशीर जे करता येतील आम्हाला आम्हाला लोकशाहीने जे अधिकार दिलेले आहे त्या मार्गाने आम्ही त्याच्या ते करू.
अकरा तारखेला एकनाथ शिंदे
आम्ही
अकरा तारखेला एकनाथ शिंदे येणार आहे परभणीत. तुम्ही मागणी करणार आहे काही?
हो नक्की त्यांच्यासमोर मागणी करणार आहे आम्ही. राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहे आणि त्यांचेच पक्षाचे काही जे नेते आहेत त्यांना दिलेला ते निधी होता, त्यांनाच आम्हाला विचारावं लागणार की बाबा ज्या तुमच्या शिफारशीवर यांना निधी देण्यात आलेला आहे, आवंटित करण्यात आलेला आहे आणि आज असं जर तुम हे बोगस काम जर चालत असेल मग ह्याच्या मग कुणाला विचारायचं, त्यांनाच विचारावं लागणार आम्हाला. आणि शंभर टक्के आम्ही त्याला निवेदन देणार आहेत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Jintur.